नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, वार्षिक स्नेहसंमेलन न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाट यावर्षी जरासं आमचं स्नेह संमेलन थोडंसं लवकर नियोजन करण्यात आलेलं आहे, कारण की काल आणि परवा दोन दिवस आमचं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन झालं. त्यानंतर आता आज आणि उद्या आमचा स्नेहसंमेलनचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने वर्ग सजावट चालू आहे. तर ही वर्ग सजावट तुम्हाला मी इयत्ता आठवी अ आठवी अच्या क्लास टीचर भोगले मॅडम, त्यानंतर आठवी अच्या विद्यार्थिनी आहेत आणि संपूर्ण वर्गाचे तुम्हाला वर्ग सजावट आता दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, आपण इयत्ता आठवी अच्या वर्गामध्ये आहोत. तर यांनी वर्ग सजावट केलेली तुम्हाला दाखवतो. तर हे बघा ब्लॅकबोर्ड कसा त्यांनी, सर्व ही मुलांचीच मेहनत आहे. गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवतो चालवू हा पुढे वारसा. वरती त्यांनी सुविचारसुद्धा लिहिला आहे बघा, जो मुलांचे मन राखतो तोच खरा शिक्षक. स्नेहसंमेलन वर्ग सजावट. बड्डेसुद्धा प्रत्येक कुणाचाही असेल तर ते बड्डे सेलिब्रेट करतात आणि आणि आपल्या वर्गाला बड्डेच्या दिवशी एक पुस्तक देतात. तर हे बघा, संपूर्ण पुस्तकंसुद्धा दिसतील तुम्हाला. प्रत्येकजण आपल्या बड्डेच्या दिवशी जसं होईल त्याप्रमाणे, आपल्याला जसं शक्य होईल त्याप्रमाणे एक एक पुस्तक देतात. हे बघा, संपूर्ण त्यांचं ग्रंथालय बघा. हे बघा, संपूर्ण पुस्तकं पण दाखवतो तुम्हाला. संपूर्ण ग्रंथालयच बनवलेलं आहे या विद्यार्थ्यांनी. हे बघा, संपूर्ण ग्रंथालयच आहे. अग्निपंख. तर हे बघा मित्रांनो, वर्ग सजावट दाखवतो आता. हे बघा, शिक्षक म्हणजे आणि संपूर्ण ते लिहिलेलं. त्यानंतर यशदा भोगले या इयत्ता आठवी अच्या विद्यार्थिनीने सर्व शिक्षकांचे सुद्धा फोटो काढलेले आहेत. तर हे बघा, आमचे वाघमोडे सर त्यांचं रेखाटन केलेलं आहे. त्यानंतर हा सुविचार, त्यानंतर मजगे सर यांचा देखील सुंदर फोटो काढलेला आहे सुविचार. त्यानंतर भोगले मॅडम यांचासुद्धा फोटो काढलेला आहे बघा. त्यानंतर हे बघा, माझा पण फोटो काढलेला आहे तिने, अतिशय छान प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर आमचे कदम सर बघा, अतिशय सुंदर अशी त्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. त्यानंतर आमचे पोपळे सर, पेडणेकर मॅडम, आमचे कला शिक्षक गांगुडे सर, त्यानंतर गोसावी सर आणि रेवडेकर मॅडम. बघा संपूर्ण वर्ग सजावट. शिकेल तो टिकेल, श्रीमंत होण्यापेक्षा ज्ञानी व्हा, आशा ही तेजश्री आहे. बघा संपूर्ण वर्ग सजावट दाखवतो. विभक्तिमाला बघा, अक्षरसुद्धा किती छान आहेत मुलांचे. इयत्ता आठवी अ चे विद्यार्थी आहेत हे. ग्रंथ हेच हिंदी संज्ञा के भेद, भाषा विभाग आहे हा संपूर्ण. आकारांत नपुसकलिंगी नाम वन, संस्कृतचे टेबल आहेत बघा, वन देव, पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी टेबल. त्यानंतर पुढे मणी, थेंबे थेंबे तळे साचे. म्हणजे कुठलाही विद्यार्थी हा एका दिवसात हुशार होत नाही. जसं थेंबे थेंबे तळे साचे त्याप्रमाणेच विद्यार्थी प्रत्येक दिवस शिकून शिकून मोठा होतो. त्यानंतर इंग्लिशचे सुद्धा बघा, मुलांची हँडरायटिंगसुद्धा बघा किती सुंदर आहे. अतिशय मेहनत घेतलेली आहे मुलांनी. Don't waste time, old is gold. आणि खरं आहे मित्रांनो, ओल्ड is gold. आम्हालासुद्धा आमच्या शिक्षकांचा अनुभव आजसुद्धा कामी येतो, म्हणून ओल्ड is gold. त्यानंतर गणित आणि विज्ञान विभाग बघा. नंतर टेबल बघा, क्यूब. त्यानंतर समाजशास्त्र विभाग बघा, पृथ्वीचे अंतरंग, पृथ्वीचे अंतरंगाचे विभाग, भूकवच, प्रावरण, गाभा, समुद्र सपाटीसुद्धा दाखवलेली आहे बघा विद्यार्थ्यांनी.
मौखिक साधने, उद्योगांचे प्रकार, लघु उद्योग, मोठे उद्योग, माध्यम उद्योग. त्यानंतर शारीरिक शिक्षण विभाग, एन सी सी, एकता और अनुशासन. यशदा भोगले यांनी काढलेले चित्र बघा. बघा यशदा. मुलांनी काढलेली रांगोळी बघा. इयत्ता आठवीच्या मुलीने रांगोळी काढलेली बघा, किती छान आणि सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. मुलं ही देवाघरची फुलं असं उगाच म्हटलं नाही. प्रत्येक मुलामध्ये आम्हाला देव दिसतो. आम्ही सुद्धा खूप भाग्यवान आहोत. आमच्या आईबाबांची पुण्याई म्हणून आम्ही शिक्षक झालो. इयत्ता आठवी अ आणि क, नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते. अरे बघा मित्रांनो, इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनीने विज्ञानाचा खेळ घाला जीवनाचा मेळ. त्यानंतर हे बघा, त्यांनी सायन्सचं एक मॉडेल बनवलं आहे. तर त्या मॉडेलबद्दल आपल्याला या विद्यार्थिनी सांगतील माहिती. हर्षिका बोपकर, सांगा मॅडम.
अ, हे वॉटर प्युरिफिकेशनचं मॉडेल आहे आणि यामध्ये सध्या वॉटर हे खूप प्रदूषित असल्यामुळे आपण याचं प्युरिफाय कसं करायचं हे याच्यातून समजून घेऊ. तर यामध्ये इथे बघा, कारखान्यातून निघणारा तो धूर आणि अशा विविध गोष्टीमुळे पाणी प्रदूषित होते. त्यामुळे हे प्राणी पाणी जर आपल्याला प्युरिफाय करायचं असेल तर ते कसं करायचं, तर एक एक स्टेपने आपण त्याला प्युरिफाय करत जायचं. ह्या त्याच्या स्टेप्स आहेत. म्हणजे इथे पहिलं आपण समजा एक दूषित पाणी टाकलं तर ते प्युरिफाय होत जाणार आहे. वाळूचे क खडक आहेत, नंतर वाळूचे कण आहेत, यामधून ते प्युरिफाय होत जाणार.
तर या, या मुलीने सुद्धा कार्यानुभव कोपरा बनवलेला आहे, ईशा खरात आणि पूजा हुंबे. तर आपल्याला हे बघा, तुम्हाला आधी मॉडेल दाखवतो संपूर्ण, त्यांनी काय काय केलं आहे ते, आणि त्यानंतर ते माहिती सांगतील.
पासून बनलेलं आहे.
याच्यात पेपरचा यूज केलेला आहे, त्याच्यानंतर पुट्ट्याचा पण केलेला आहे आणि इथून हे ला लेस लेस लावलेली आहे. हे क्राफ्ट पेपरपासून बनवलेलं आहे, हे मातीपासून बनवलेलं आहे आणि हे लाकडाचे ते स्ट्रॉ आपण आईस्क्रीम वगैरे खायला यूज करतो, त्याचा वापर रियूज करून बनवलेला आहे.
Okay, thank you. तर मित्रांनो, हे बघा, या आठवीच्या विद्यार्थिनींनी बड्डेच्या दिवशी एक एक पुस्तक देऊन संपूर्ण ग्रंथालय तयार केलेलं आहे. तर त्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती या वर्गाच्या विद्यार्थिनी ऋत्वी सावंत आणि कादंबरी तायशेटे आणि यशदा भोगले या तीन विद्यार्थिनी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतील. बोला कादंबरी मॅडम, बोला.
हा आमचा वाचन कट्टा आहे. अग्निपंखसारखं अब्दुल कलामांचं आत्मचरित्र आहे. त्याच्यामुळे आप मुलांना प्रेरणा मिळते. वाचाल तर वाचाल हा भविष्यात मोठा ध्यास आहे. त्यामुळे आता आत्ताच्या जीवनात तर वाचायलाच पाहिजे. मुलं मोबाईल बघतात, त्यापेक्षा आपण एक तास वाचलो तर आपण आयुष्यातून वाचू. ग्रंथालयातून मिळतो. पण कार्य अशी सा अशी पुस्तकं आहेत, त्या त्यातून आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्या भविष्य आयुष्याला प्रेरणा मिळते.
म्हणजे असं म्हटलं जातं, पुस्तके वाचले तर मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस मस्तक कधीच कोणासमोर नतमस्तक होत नाही. असा वाचनाचा सुद्धा फायदा आहे आणि त्याचाच उद्देश इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्याला दाखवलेला आहे. तर वाचनाने किती फायदा होतो, म्हणजे माणसं वाचनाने भानावरती सुद्धा येतात. एखाद्या माणसाला राग येत असेल तर तो रागसुद्धा या वाचनाने कमी होतो. म्हणून वाचन करणं खूप गरजेचं आहे. म्हणून या विद्यार्थ्यांनी ग्रंथालय आपल्या वर्गामध्येच बनवलेलं आहे. प्रत्येकाच्या जन्मदिवशी एक एक पुस्तक ते आपल्या वर्गासाठी देतात. तर बघा, आठवी अचा वर्ग आहे आणि त्यामधील ह्या काही विद्यार्थिनी तर संपूर्ण फलक लेखन आणि या साईडची संपूर्ण भिंत त्यांनी सर्व शिक्षक आणि सुविचार वगैरे लिहिलेले आहेत. तर त्याबद्दल ही विद्यार्थिनी आपल्याला बोलेल.
ही भिंत आमची शिक्षकांना डेडिकेट आहे, कारण की सध्या आम्हाला ते शिकवत आहेत आणि आम्ही त्यांच्यामुळे सध्या जे काही शिकत आहोत ते त्यांच्यामुळेच. आणि हे फलक लेखन वगैरे गुरुजींनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू पुढे वारसा, म्हणजे ते आम्हाला देत आहेत आणि आम्ही ते घे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे यामधून आम्ही दाखवत आहोत. आणि आमचा हा उपक्रम आहे, आम्ही वर्गात ज्या मुलांचा बड्डे असतो त्या मुलांचा बड्डे सेलिब्रेट करतो. आमचं मंत्रिमंडळ, त्यानंतर वेळापत्रक आणि ही सर्व सर्व चित्र यशदा गोगलेंनी काढलेली आहे.
तर मित्रांनो, असा होता हा इयत्ता आठवी याचा वर्ग. अतिशय छान अशी त्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण इयत्ता आठवीचा वर्ग विद्यार्थिनीच आहेत, मुली आहेत सर्व, मुलं सर्व बाहेर आहेत, स्नेहसंमेलनची तयारी करतायत. तर या वर्गाच्या सर्वासर्वे वर्गाच्या क्लास टीचर सौ भोगले मॅडम ते आपल्याशी डायरेक्ट चर्चा करतील. आत्तापर्यंत आपण सर्व वर्गाची माहिती सांगितली, ते पण त्यांच्या शब्दामध्ये थोडक्यात सांगतील.
नमस्कार. हा माझा वर्ग व स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं वर्ग सजावट हा उपक्रम आमच्या प्रशालेत चालविला जातो. या निमित्ताने आज चार दिवस आम्ही फुल एन्जॉय करतोय. दररोजचं तीस तासा तीस मिनिटाचा तास घेऊन पाठ्यपुस्तक अभ्यास याच्या एवढंच नातं जे वर्ग शिक शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं असतं, त्याच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या आत असलेले सुप्त गुण, प्रत्येकात काही ना काही वेगवेगळी कला जी असते ती मला या चार दिवसात पाहावयास मिळाली आणि याच कलेतून हा आमचा सगळा वर्ग सजलेला तुम्हाला पाहावयास मिळतो. याच्या या निमित्तानं आम्ही खूप धमाल मस्ती मजा केली आहे या चार दिवसात. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम आणि धन्यवाद इयत्ता आठवीचा वर्ग. तुम्ही अतिशय छान असा मला रिस्पॉन्ससुद्धा दिला व्हिडिओला आणि संपूर्ण तुमच्या वर्गाची सजावटसुद्धा देखील मलाही आवडली आणि सर्वांनाच आवडेल. तर भेटूया आपण मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर हे बघा मित्रांनो, त्यानंतर आपण नववी अ या वर्गाच्या वर्गामध्ये आलेलो आहोत. तर या वर्गाचं सुद्धा तुम्हाला हे बघा वर्ग सजावट दाखवतो तुम्हाला. इयत्ता नववी अ वर्गाचं मंत्रिमंडळ बघा. राजमुद्रा प्रतिपश्चंद्रलेखेव वरदिष्णु विश्वनिदा शहा सुनोशिवशेषा मुद्रा भद्राय्य राजयते. त्यानंतर वेळापत्रक बघा, संपूर्ण सजावट बघा, वार्षिक नियोजन, welcome ninth अ आहे एन सी सी विभाग, भारताचे संविधान, राष्ट्रगीत, त्यानंतर हे एन सी सी गीत, सुरक्षा दलाचे नाव आणि त्यांचे प्रमुख. हा हिंदी संस्कृती विभाग आहे, त्यामध्ये टेबल वगैरे बनवलेले आहेत विद्यार्थ्यांनी. त्यानंतर सुक्तीसुद्धा लिहिलेली आहे, श्लोक लिहिलेले आहेत. अयम निज परवेत्ती गणना लघुचेतसाम उदारचरितानाम तु वसुधैव कुटुंबकम. त्यानंतर प्रत्यय लिहिलेत. इयत्ता नववी याचे विद्यार्थी आहेत, त्यांचं अक्षरसुद्धा बघा किती सुंदर आहे.
या वर्गाने सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द. तर हा आहे इंग्लिश सेक्शन. वरती सुविचार लिहिलेला आहे, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. इंग्लिश सेक्शन बघा. त्यानंतर मॅथ्स सेक्शन, सामाजिक शास्त्र विभाग, प्रधानमंत्री व त्यांचा कालावधी. तर संपूर्ण पंतप्रधानाचा कालावधीसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. शेवटचे आहेत नरेंद्र मोदी दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत. विषुववृत्त, आर्टिक वृत्त, कर्कवृत्त, अंटार्क्टिका वृत्त. तर हा संपूर्ण सामाजिक शास्त्र विभाग, प्रयत्न हाच परमे. त्यानंतर सायन्स सेक्शन आणि हा आहे मित्रांनो मराठी विभाग. विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, विभक्ती प्रत्यय, समास, म्हणी, अलंकार प्रयोग आणि वाक्यप्रचार. तर मित्रांनो अशा प्रकारे इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. तर आपण त्यांच्याशी सुद्धा थोडीशी जी हितगुज करूया, चर्चा करूया. तर मित्रांनो हे बघा, संपूर्ण नववीच्या विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत या ठिकाणी, जेवढे आहेत तेवढे, आणि त्यामधलं आपल्याला ऋतू आपल्याशी संवाद साधेल. तर ऋतू, जी वर्ग सजावट तुम्ही केली अतिशय छान केली, तर यासाठी तुम्ही खर्च वगैरे किती केलात आणि ही वर्ग सजावट कशी केली आणि वर्ग सजावट करताना तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे मजा वाटली, आनंद वाटली का आपलं बळच केलं? बोल.
सर, खरं तर आम्हाला खूप मजा आली वर्ग सजावट करताना. पहिलं प्लॅनिंग आम्ही खर्चापासून केलं. प्रत्येकाने तीस तीस रुपये सहकार्याने खुशीने दिले, कारण आपला वर्ग सजावट करायचा आहे, त्यामुळे सर्व खुशीने ख खर्च आपण आम्ही वाटून घेतला. तयारी करायची म्हणजे सगळ्यांनी सगळ्यांचा हातभार लावला, तक्ते आणले, त घराकडून तक्ते स करून आले, आपलं रंगीत काम, परत क्राफ्टचं काय असेल तर ते सगळ्यांनी मिळून आम्ही केलं. आम्हाला खूप आनंद झाला आणि अशा प्रकारे आम्ही सगळं केलं, चित्रकला, तक्ते आणि सेक्शन सगळ्यांचे केले.
तर मित्रांनो हा होता इयत्ता नववीचा वर्ग आणि वर्ग सजावट तुम्हाला संपूर्ण दाखवली. तर यानंतर तुम्हाला पुढील वर्गाचे सुद्धा वर्ग सजावट दाखवतो. धन्यवाद. त्यानंतर मित्रांनो सहावीचा वर्ग आहे बघा, छोटे छोटे मुलं आहेत. छोट्या छोट्या मुलांनी सुद्धा हे बघा टेबल्स वगैरे बनवलेत.
त्यांनीसुद्धा जराशी मेहनत घेतलेली आहे, परंतु पाहिजे तेवढी सजावट नाही केली. परंतु काय छोटे मुलं असल्यामुळे हसा खेळा पण शिस्त पाळा असे छोटे मुलं आहेत. बघा त्यांनी पण वर्ग सजावट केलेली दाखवतो तुम्हाला. पुल्लिंगी स्त्रीलिंगी शब्द आहेत. सर्व मेहनत स्वतः मुलांनीच घेतलेली आहे. हिंदी मुहावरे, समानार्थी शब्द, सुविचार, आळस हा माणसाचा शत्रू आहे. त्यानंतर काही चित्रसुद्धा काढलेले आहे ते दाखवतो तुम्हाला. चित्रा संजय नांचे या विद्यार्थिनीने काढलेलं चित्र बघा किती सुंदर आहे. राष्ट्रगीत आणि वंदे मातरम सुद्धा. त्यानंतर हे बघा फूल पण काढलेलं आहे, प्रतिज्ञा. त्यानंतर हे बघा त्यांचं मंत्रिमंडळ, मुली मुले, नंतर वेळापत्रक, ब्लॅकबोर्डवरती सुस्वागतम आणि या ठिकाणी एक शेवटचं चित्रसुद्धा काढलेलं आहे त्यांनी. अशा प्रकारे इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. अरे बघा मित्रांनो, आता रांगोळीसुद्धा प्रदर्शन आहे, रांगोळीची पण स्पर्धा आहे. तर बघा संपूर्ण विद्यार्थी रांगोळीची तयारी करतायत. ही पूर्वतयारी आहे, ती पूर्वतयारीसुद्धा तुम्हाला दाखवतो. बघा विद्यार्थ्यांनी खूप छान छान रांगोळी काढलेल्या आहेत. आणखीन बाकी आहे, परंतु तुम्हाला एक पूर्वतयारी दाखवतो त्यांची, सध्या तयारी चालू आहे त्यांची. तर हे बघा मित्रांनो, आत्ता दहावीची वर्ग सजावट दाखवतो तुम्हाला. बघा अतिशय छान अशी वर्ग सजावट केलेली आहे. ज्ञानासाठी आत या दहावी. तर हे बघा मित्रांनो, आता दहावीच्या वर्गामध्ये आलेलो आहोत. त्यांनी केलेले वर्ग सजावट दाखवतो. वार्षिक नियोजन, त्यानंतर टाइम टेबल, ब्लॅकबोर्डसुद्धा त्यांनी छान सजवलं बघा. त्यानंतर त्यांनी त्यांचे काही फोटोसुद्धा चिटकवलेत बघा. हे सर्व त्यांचे फोटो. बघा एन सी सीचे फोटो त्यांचे, सर्व विद्यार्थी एन सी सीला सुद्धा होते. मंत्रिमंडळ, त्यानंतर पुढे बघा गणित विभाग, गणित विभाग बघा. त्यानंतर इतिहास विभाग, हा बघा संपूर्ण इतिहास विभाग आहे. बघा चित्रसुद्धा अतिशय सुंदर काढलेले आहेत. प्राप्तीपेक्षा प्रयत्नाचा आनंद अधिक असतो. त्यानंतर हिंदी संस्कृत विभाग, टेबल काढलेला आहे, मुहावरे वगैरे आहेत, अमरकोश, समानार्थी शब्द. त्यानंतर हे बघा भूगोल विभाग. त्यानंतर मराठी विभाग. नंतर हे बघा इंग्रजी विभाग, विज्ञान विभाग. त्यानंतर रांगोळी प्रदर्शन, रांगोळी स्पर्धा सुद्धा आहे. रांगोळी स्पर्धा जवळपास तीन ते चार वर्गामध्ये सुरू आहे. तर हे बघा सर्व विद्यार्थी रांगोळी वगैरे काढतात. तर हे बघा मित्रांनो, इयत्ता दहावी ब वर्ग सजावट दाखवतो तुम्हाला. तर हे बघा इयत्ता दहावी ब च्या विद्यार्थ्यांनी केलेली सजावट बघा. हे त्यांचं मंत्रिमंडळ, त्यानंतर बाजूला काढलेले चित्र, सुस्वागतम. तर हे बघा या ठिकाणी इंग्रजी विभाग आहे. त्यानंतर बघा गणित विभाग. दहावीचे विद्यार्थी असल्यामुळे जरासं शॉर्टकट पद्धती पद्धतीनेच केलेले आहे वर्ग सजावटसुद्धा. मराठी विभाग आणि या बाजूला चित्रसुद्धा आहेत. हा संपूर्ण मराठी विभाग आहे. त्यानंतर हिंदी संस्कृत विभाग, शब्द संधी विच्छेद संधिभेद. नंतर इकडे टेबल लिहिलेला आहे, खाली श्लोकसुद्धा लिहिलेले आहेत आणि इकडे संधी विच्छेद. त्यानंतर विज्ञान विभाग, त्यानंतर समाजशास्त्र विभाग. तर अशा प्रकारे इयत्ता दहावी बच्या विद्यार्थ्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. दहावीचा अभ्यास असल्यामुळे त्यांनी जरासं शॉर्टकट पद्धतीनेच वर्ग सजावट केलेली आहे, कारण की दोन तीन दिवस तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये गेले. त्यानंतर वार्षिक स्नेहसंमेलनाची तयारी करण्यासाठी सुद्धा बरेच वेळ गेला. त्यामुळे मुलांनी जरासं शॉर्टकट पद्धतीने केलेली वर्ग सजावट तुम्हाला दाखवली. धन्यवाद. तर हा आहे इयत्ता दहावी कचा वर्ग. या वर्गाची वर्ग सजावट दाखवतो. तर हे बघा, इयत्ता दहावी कच्या विद्यार्थ्यांनी केलेली वर्ग सजावट, त्यांचं वर्ग मंत्रिमंडळ यांनीसुद्धा अतिशय शॉर्टकट पद्धतीनेच केलेले आहे वर्ग सजावट, कारण की दहावीचे विद्यार्थी म्हटल्याच्या नंतर त्यांना अभ्याससुद्धा तेवढा असतो, पण तरीसुद्धा त्यांनी सहभाग घेतला आणि आपला वर्ग सजावट केली. सुविचारसुद्धा लिहिले, संयम हेच खरे औषध आहे असे सुविचारसुद्धा त्यांनी लिहिले. प्रेमाने जग जिंकता येते. हे बघा, अशा प्रकारे त्यांनी वर्ग सजावट केलेली आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, हे आमचे सहकारी सुभाषजी जाधव अतिशय मेहनती आणि मनोरंजक असं व्यक्तिमत्व आहे. सर्व शिक्षकांमध्ये, सर्व स्टाफमध्ये असतात, एकदम हसून खेळून राहणारे. मित्रांनो, आपण आठवी बच्या वर्गामध्ये आलेलो आहोत. आठवी बच्या वर्गाची वर्ग सजावट दाखवतो. हे बघा, या ठिकाणी अशी वर्ग सजावट केलेली आहे. हे बघा वर्ग सजावट, संपूर्ण वर्ग सजावट बघा. त्यानंतर मित्रांनो, हा सातवी बचा वर्ग, या वर्गाची सुद्धा वर्ग सजावट दाखवतो. हे बघा, चित्र वगैरे सुद्धा त्यांनी छान काढलेले आहेत.
तर हे बघा मित्रांनो, आपण आता नववी ब आणि क या वर्गामध्ये आलेलो आहोत. हा वर्ग माझाच आहे. तर या वर्गातलं सुद्धा तुम्हाला वर्ग सजावट दाखवतो. तर हे बघा, विज्ञान विभाग, हा संपूर्ण विज्ञान विभाग. सुरुवातीला सुस्वागतम, त्यानंतर एन सी सी गान, हिंदी संस्कृत विभाग, याही विद्यार्थ्यांनी टेबल वगैरे लिहिले आहेत. खाली मुहावरे, कहावते, लट लकारचे प्रत्यय लिहिलेले आहेत. त्यानंतर इतिहास विभाग बघा, हा संपूर्ण इतिहास विभाग. यांनीसुद्धा खूप मेहनत केली, अतिशय छान अशी सजावट केली. भूगोल विभाग बघा, संपूर्ण भूगोल विभाग आहे. त्यानंतर चित्रकला विभाग, चित्रसुद्धा बघा अतिशय सुंदर सुंदर चित्र काढलेले आहेत त्यांनी. त्यानंतर इंग्रजी विभाग, active voice, passive voice, opposite word, rhyming words असे त्यांनी चार्ट बनवलेले आहेत. त्यानंतर हा गणित विभाग, अतिशय छान अशी वर्ग सजावट केलेली आहे विद्यार्थ्यांनी. त्यानंतर रांगोळी प्रदर्शन, रांगोळी स्पर्धासुद्धा आहे, तो तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी दाखवेल. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.